नमस्कार. Shree Sai प्रतिष्ठान पुणे मंचच्या वतीने आयोजित स्वागत नववर्षाचे काव्यसंमेलनाअंतर्गत मी कवयित्री भावना गांधीले, अहमदनगर, आज माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे भक्ती. काळजात सांभाळते माझे भक्तिरूपी धन. काळजात सांभाळते माझे भक्तिरूपी धन, रक्षणास उभा पाठी माझा देवनारायण. बंधू सुभद्रेचा कान्हा सखा द्रौपदीचा होई. बंधू सुभद्रेचा कान्हा सखा द्रौपदीचा होई, जग सोडता एकले साथ मीराला तो देई. कशा जुळल्या देवाशी ऋणानुबंधाच्या गाठी. कशा जुळल्या देवाशी ऋणानुबंधाच्या गाठी, प्रभू वसने घेऊन येई एका चिंधीसाठी. जगी करी अशी कोण भक्ती लाभावी न गोड. जगी करी अशी कोण भक्ती लाभावी न गोड, मोह जडतो मनाला त्याचा उपजेना तोड. मणी वसे भक्ती जशी दिसे प्रभुरूप तसे. मणी वसे भक्ती जशी दिसे प्रभुरूप तसे, नारायण तोची एक तैसा सखा कोण नसे. नारायण तोची एक तैसा सखा कोण नसे. धन्यवाद.